फोन पे चा बनावट मेसेज व स्क्रीनशॉट पाठवून आर्थिक फसवणूक करणारे दोन आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. नाशिक शहरात होत असलेल्या फसवणुकीच्या प्रकारांना आळा घालण्यासाठी गुन्ह्यातील पाहिजे आरोपी यांचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखेला सूचना दिलेल्या आहेत. नाशिक शहरातील विविध कपड्यांच्या दुकानांमध्ये जाऊन तेथून कपडे खरेदी करून कपड्यांचे पैसे हे फोनपे माध्यमातून दिले असून असे भासवून त्यांच्या व्यापाऱ्यांची आर्थिक फसवणूक केल्याबाबतची माहिती गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांना प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी अशा कपड्यांच्या दुकानांचे व्यापारी यांना शोधून त्यांच्याकडून सविस्तर माहिती हस्तगत केली व तेथील CCTV footage देखील हस्तगत केले. त्यावेळेस असे निष्पन्न झाले की प्रत्येक दुकानांमध्ये जाणारे इसम हे एकच आहे. त्या अनुषंगाने आरोपींचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील गुलाब सोनार व अतुल पाटील यांना दिनांक 1/10/2025 रोजी गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन इसम हे चोरीचे कपडे विक्री करण्यासाठी वडनेर गेटजवळ असलेल्या वालदेवी नदीवरील लोखंडी पुलाजवळ उभे आहेत. सदर बातमीच्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी खात्री करून पुढील कारवाई करण्याकामी एक पथक तयार करून पथकास मार्गदर्शन केले. त्यानुसार पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे वालदेवी नदीवरील पुलाजवळ सापळा लावून दीपक परशुराम हंडोरे व एक विधिसंघर्षित बालक अशांना पकडून विचारपूस करून त्यांच्या ताब्यातून मोबाईल फोन, लेडीज ड्रेस, साड्या, लेडीज जीन्स व रोख रक्कम असा एकूण 57,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीने दिलेल्या माहितीवरून व त्यांच्या ताब्यात मिळून आलेल्या मुद्देमालावरून मुंबई नाका, नाशिक रोड, अंबड पोलीस स्टेशन येथील 3 गुन्हे उघडकीस आले आहेत. आरोपितास पुढील कारवाई कामी मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर आरोपी यांनी मागील काही महिन्यांपासून नाशिक शहरातील विविध ठिकाणी कपड्यांच्या दुकानात अशा प्रकारे आर्थिक फसवणूक करून व्यापाऱ्यांची लूट केली आहे. सदर आरोपी त्यांना पकडल्यामुळे येणाऱ्या सण उत्सवाच्या काळात व्यापाऱ्यांची लूट होण्यापासून रोखण्यात गुन्हे शाखा युनिट 2ला यश आले आहे. तसेच व्यापारी वर्गाने यापुढे येणारे सण उत्सवाच्या काळात ऑनलाईन व्यवहार करताना दक्षता घ्यावी असे आवाहन करण्यात येत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी डॉक्टर समाधान हिरे, मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, मनोज परदेसी, अतुल पाटील, प्रकाश बोडके, प्रकाश महाजन, जितेंद्र वजिरे अशांनी केलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.